मी तुम्हाला एक आज सुंदर असा मोसंबीचा प्लॉट दाखवणार आहे आणि हा या मोसंबी प्लॉटचं वैशिष्ट्य असं आहे की हा झिरो टिलेजवरला प्लॉट आहे. त्याला आपण srt पण म्हणू शकता, सगुणा रिजनरेटिव्ह टेक्निक. जमीन पुनरुज्जीवित करण्याचा करण्याची ही टेक्निक आहे. जमीन पुनरुज्जीवित करण्याची ही टेक्निक आहे, म्हणजे पद्धत आहे. तर ही zero tillage मोसंबीमध्ये राबवलं कसं याची आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. आणि ही जी zero tillage पद्धत आहे ती <clears throat> Shewale बंधूंनी अनुकरलेली आहे. आणि हे माझ्या बाजूला जी झाड बघता बघताय तुम्ही, हे झाड हे झाड किंवा ही बाग किती वर्षाची असेल? तुम्हाला वाटेल की ही साधारणतः सात आठ वर्षाची बाग आहे, परंतु या बागेचं वय, या झाडाचं वय फक्त चार वर्ष चार महिने एवढंच आहे. आणि सुरुवातीपासून यांनी zero tillage म्हणजे कमीत कमी मशागत पद्धतीचा वापर केल्यामुळं त्यांच्या बागेची ही आजची परिस्थिती एकदम चांगली आहे. तर ही zero tillage पद्धत किंवा मिनिमम टिलेज पद्धत किंवा srt कशी राबवली याची माहिती आपण शेवाळे बंधूकडून घेणार आहोत. आता ही जी तुमची मोसंबीची बाग आहे, तर मला म्हणजे विश्वास बसत नाही की तुम्ही सांगताय की फक्त चार वर्ष आणि चार महिन्याची बाग आहे, बरोबर आहे काय?
हो हो सर, हो सर, हो.
हां, मग एवढी वाढ कशी काय झाली याची?
अ, सर आता ही वाढ कसं आहे माहिती आहे का, अ, याच्यामध्ये आपण अ, दरवर्षी शेणखत वापरणे, त्याच्यानंतर अ, जे अवशेष पिकांचे याच्यामध्ये गाडणे, ब्रश कटरचा वापर करणे, मिनिमम टिलेज करणे, ह्या सगळ्या गोष्टीचा आपण याच्यामध्ये अवलंब केलेला आहे.
हं. हां. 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 बर.
आणि त्याच्यामध्ये मित्रबुरशी, अ, मित्र जीवाणू ह्या सगळ्यांचा वापर अ, याच्यामध्ये केला आहे.
हां. हां.
न्यूट्रिशन मॅनेजमेंट आपण याच्यामध्ये व्यवस्थित पद्धतीने केलेलं आहे.
हां.
वेळच्या वेळेला काडी काढणे, अ, त्याला बोर्डो पेस्ट लावणे, रोग किडींचं व्यवस्था व्यवस्थापन करणे, या सगळ्या अ, जे संयुक्त जे प्रॅक्टिसेस आहेत या प्रॅक्टिसेसमुळे ही बगीचा आज आपला उभा आहे.
हां. हं. हां. हां. पण त्याला तुम्ही zero tillage कशामुळे म्हणताय?
Zero tillage म्हटल्यापेक्षा मी याला मिनिमम टिलेज म्हणेल. मागच्या एक वर्षामध्ये टिलेज झालेलं नाही.
बर.
मागच्या म्हणजे तीन वर्षापर्यंत आपण याच्यामध्ये आंतरपिकं घेतलेली आहेत.
हां.
परंतु आंतरपिकं काय घेतली, पहिले दोन वर्ष याच्यामध्ये आपण पहिलं वर्ष तूर, अ, त्याच्यानंतर अ, सोयाबीन आणि त्याच्यानंतर सलग दीड वर्षापासून आपण याच्यामध्ये ढेंचा घेत आलोय.
हं. हं. बर.
ढेंच्याचं हे चौथं पीक आहे जे आता परत आपण गाडलंय.
बर.
तर ढेंचा हाताने फेकायचा, विस्कटून द्यायचा, पाणी द्यायचं आणि मल्चर, हा पेरत नाही, पेरत नाही, पेरत नाही, हाताने विस्कटून द्यायचा.
बर. हं. हं. पेरत नाहीत म्हणजे? पेरत हां. हं.
विस्कटून दिल्यानंतर पाणी सोडायचं.
हां.
पाणी सोडल्यानंतर ज्या वेळेला ढेंचा आपल्याला गाडायचा असेल फुलोरा अवस्थेमध्ये, त्यावेळेला आपल्याकडे मल्चर म्हणून एक यंत्र आहे.
हां. हां. हां.
ते मल्चर काय करतं, सगळं तो जो वरती उ- उगलेलं जे काय आपला ढेंचा आहे त्याचं श्रेडिंग होतं, त्याचं श्रेडिंग होऊन भुगा होतो आणि त्याचं मल्चिंग होऊन जातं.
हं. भुगा, भुगा. हं. बर.
हे असं हे आपलं तिसरं ते चौथं चौथं पीक आहे.
बर.
तर मग सगळीकडेच ह्या पट्ट्यामध्ये तुम्ही ढेंचा टाकला होता का?
ढेंचा टाकलेला होता. तर प्रत्येक पट्ट्यामध्ये ढेंचा टाकलेला होता. आता या वर्षी आपण प्रॅक्टिस अशी केली का हा बगीचा आपण तानावर घेतला.
हां.
हा बगीचा तानावर घेतल्यानंतर फवारणी करायला अडचण व्हायला नको म्हणून एक सरी सोडली, एका सरीतनं फवारणी होणार आणि दुसऱ्या सरीमध्ये ढेंचा होणार, असं आपण याच्यामध्ये प्रॅक्टिस केलेली आहे.
बर. फवारणी काय ह्याची?
फवारणी म्हणजे झाडाला जी काही फवारणी घ्यायची असेल, कारण आता बगीचा आपला तानावर आहे, आता याला फळं आपल्याला घ्यायची आहेत, फळं धरायची म्हणजे दर पंधरा दिवसाला वीस दिवसाला फवारणी करणं आलं, मग ट्रॅक्टर आपल्याला मध्ये घालायला लागतो.
हां हां हां. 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 बर. बर.
तो मध्ये जर ट्रॅक्टर घातला तर त्याच्यामध्ये ढेंचा आणि आपण जो टाकलेला आहे तो ढेंचा खराब होणार.
हं. हं. बर.
मग एका सरीमध्ये ढेंचा आणि एका सरीमध्ये ढेंचा नाही, तर ह्या आपण ज्या सरीमध्ये उभा आहोत या सरीमध्ये या सीझनला आपण ढेंचा टाकलेला नाही, म्हणजे आता उन्हाळ्यामध्ये आपण याचा ढेंचा टाकला नाही.
हां. बर. बर. आणि मला सगळीकडे तणच दिसत आहेत. तर मग त्याला का तुम्ही विडी साईड किंवा तणनाशक मारता का?
नाही, विडी साईड आपण मारत नाही. मागच्या दीड वर्षात तिथे विडी साईड मारलेलं नाही.
विडी साईड मारताय. मग हे तणाचं कसं करता?
हे ब्रश कटर आहे आपल्याकडं, त्या ब्रश कटरने आपण हे सगळं जे आहे हे कट करतो, सगळं ब्रश कटरने सगळं कट करतो आणि त्याचा काही कुठलाही त्रास नाही आणि कमी खर्चामध्ये होतंय.
हां. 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 बर. मग त्याचं मल्चिंग पण होत असेल ना त्याचं?
म्हणजे मल्चिंग होतं, याचं सगळं मल्चिंग होतं, याचे सगळे अवशेष खाली राहतात, याचं खत होतं, हा, आणि याचे सगळे रूट्स तसेच राहतात, त्यामुळे वापसा कंडिशन मेंटेन होते.
खत खत होतं. बर.
आणि या बा ह्या ही जी जमीन आहे याच्यामध्ये मोसंबी लागवड शिफारस नव्हती.
हां. हां.
इथं जी मुक्त चुन्याचं प्रमाण सतरा ते अठरा टक्के आहे.
बर.
त्याच्यानंतर जवळपास पंचवीस फूट काळी माती आहे, त्यामुळे निचरा होत नाही.
बर. बर. बर.
त्याच्यामुळे आपण लागवड सुरुवातीला बेडवर केली, कालांतराने दरवर्षी बेड वाढवत वाढवत गेलो.
हां. हां.
आज आपला बेडचा जो टॉप आहे हा साधारण बारा फुटाचा टॉप आहे, बारा फुटाचा हा सगळा टॉप आहे.
बारा फुटाचा. बर.
या बारा फुटाच्या टॉपमध्ये पाचट असेल, पिकांचे अवशेष असतील, तुरीचे भुसकट असेल, या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये काढत आलेलो आहे.
हां. हां. बर.
आणि दरवर्षी म्हणजे मागच्या तीन वर्षापासून प्रत्येक झाडाला तीस ते चाळीस किलो शेणखत जे चांगल्या प्रकारे कुजवलेलं आहे ते शेणखत आपण या झाडाला टाकतोय.
हां. हां. आता मी मोसंबीला कुणी बेड केलेला अद्याप तर कुणी पाहिलं नाही. तुमचा बेड करण्याचा उद्देश काय होता?
बेड करण्याचा प्रमुख उद्देश असा होता का ही काळीची जमीन आहे, काळीच्या जमिनीमध्ये निचरा होत नाही, हा प्रमुख उद्देश.
हां. हां. हां.
त्यामुळे बेडकडे वळालो. म्हणजे याला काय पर्याय, इथं मोसंबी तर लावायची, मग लावायची असेल तर बगीचा जर सक्सेस करायचा असेल तर मग तो कशा पद्धतीने सक्सेस करता येईल, तर आपण रेस्ड बेडवर जर प्लांटेशन केलं तर वापसा कंडिशन मेंटेन होणार, कारण अवेळी पाऊस पडतो, पाऊस पडला तर खूप सारा पडतो.
हां. बर. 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 हां. बर. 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 बर.
आणि आंब्या बहाराचं कसं असतं की जुलै ऑगस्ट सप्टेंबर हे तीन महिन्यामध्ये आपल्याला फळांची खूप काळजी घ्यायला लागते, नाही तर फ्रूट ड्रॉपिंग होते.
हं. बर. बर.
मग त्या सगळ्या अडचणी व्हायला नको म्हणून आपण बेडकडे वळालो.
बर.
बेड बेडकडे जे जे काही पिकं घेतले जातात, जसं समजा लोक डाळिंब वगैरे घेतात, मग त्या शेतकऱ्यांचा अनुभव घेतला, तज्ज्ञ मंडळींशी चर्चा केली आणि मग आपण बेडवरच संबंध लागवड करायचा असा निर्णय घेतला.
बर. बर.
आणि तो निर्णय घेतल्यानंतर आता हा बगीचा साडेचार वर्षाचा समजा हा बगीचा आहे, याच्यानंतरचे जे काय आपली पस्तीस एकर बाग झालेली ती सबंध सगळी बाग सगळी बेडवर आहे, सगळी बाग बेडवर आहे.
हां. हां. बर.
ऐंशी टक्के बाग काळ्या जमिनीत आहे आणि उत्तमरित्या झाडं वाढत आहेत.
बर. आणि <clears throat> पाणी कसं करता याला?
आता याला दोन लॅटरल आहेत, या बाजूला एक लॅटरल आहे वीस एम एमची आणि वीस एम एमला थर्टी सेंटीमीटरला टू एल पी एच, दोन बाजूला दोन लॅटरल आहेत आणि
हां. हां. बर. बर. म्हणजे दोन ड्रिपरमधलं अंतर किती?
तीस सेंटीमीटर, तीस सेंटीमीटरला दोन लिटर डिस्चार्ज आहे.
तीस सेंटीमीटर आहे आणि आणि दोन लिटर डिस्चार्ज आहे. बर.
तर आज पाण्याचं पाणी आहे, परंतु विजेचा प्रॉब्लेम असल्यामुळं या बगीच्याला जे पाण्याची सायकल येते ती साधारण बारा ते पंधरा दिवसाला पाणी देतोय आपण बगीच्याला.
हां. बर.
म्हणजे एवढा कमी पाण्यामध्ये पण आपण या बागेचं नियोजन करत आहोत.
नसता ब- किती प-
जर नॉर्मल प्रॅक्टिस जर असती तर कदाचित पाचव्या सहाव्या दिवशी, किमान पाचव्या सहाव्या दिवशी तरी आपल्याला काळीची जमीन आहे म्हणून पाणी द्यायलाच लागलं असतं.
हां. हां. बर.
तर ह्या सगळ्या प्रॅक्टिसमुळं, ह्या मल्चिंगमुळं, ह्या ऑर्गॅनिक मॅटरमुळं वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी त्याची काही प्रमाणामध्ये वाढली.
बर. बर बर बर.
आणि वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वाढल्यामुळं काय झालं की सतत वापसा कंडिशन असते, ओलावा असतो, रूट्स डेव्हलप झालेले आहेत आणि ह्या तणांच्या आजूबाजूला मायक्रोरायझ आपण सोडतो, याच्यामध्ये ह्या ड्रीपमधनं मायक्रोरायझ आपण सोडलाय, त्याच्यानंतर ट्रायकोडर्मा आपण दर महिन्याला सोडतोय, सुडोमोनस सोडतोय, बॅसिलस सोडतोय.
हां. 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 बर. बर बर. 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 बर.
त्या ह्या सगळ्या गोष्टी सोडल्यामुळं काय होतंय की एक सॉइलची जी इकोलॉजी डेव्हलप झालेली आहे,
बर. म्हणजे ज जमिनीमधले जे मित्रबुरशी आहेत, मूत्र मित्र किटाणू म्हणजे जीवाणू आहेत, यांची संख्या वाढलेली आहे.
जीवाणू आहेत, संख्या वाढलेली.
Zero tillage म्हणल्यानंतर बऱ्याच जणांना म्हणजे कळालं नसेल, मी थोडं विस्कटून सांगतो. जगामध्ये झिरो टिलेजची शेती ही फार मोठ्या प्रमाणात केली जाते आणि त्याचं हे जे तंत्रज्ञान तंत्रज्ञान जे आहे ते फार मोठ्या क्षेत्रावर पसरलं जाते. भारतातच zero tillage कमी प्रमाणात केलं जातं. छत्रपती संभाजीनगरमध्ये गेल्या पाच वर्षापासून हे zero tillage, ज्याला आपण इथं srt म्हणतो, ते केलं जातं. हे जे तंत्रज्ञान आहे जमीन पुनरुज्जीवित करण्याचं शा शास्त्र आहे, म्हणजे रिजनरेटिव्ह ॲग्रिकल्चर याला जगामध्ये म्हटलं जातं. आणि ह्या रिजनरेटिव्ह ॲग्रिकल्चरचे म्हणजे जमीन पुनरुज्जीवित करण्याचं शास्त्र म्हणजे जमीन सुपीक करण्याचं शास्त्र जे आहे त्याचे काही नियम आहेत, प्रिन्सिपल आहेत. एक म्हणजे जमिनीची कमीत कमी मशागत करा, तुम्ही जमिनीची हलवाहलव करू नका. मग त्याची निंदणी क हाताने करू नका किंवा ट्रॅक्टरने करू नका किंवा ट्रॅक्टर बैलाने किंवा मनुष्याच्या मदतीनं कुठलीही त्याच्यामध्ये हलवाहलव करायचं नाही, कुठली मशागत करायचं नाही, हा त्यातला प्रमुख उद्देश आहे. आणि दुसरी एक गोष्ट असं आहे की जमीन झाकून ठेवा, मग ती सेंद्रिय पदार्थ टाकून झाकून ठेवा, मल्चिंग करा किंवा पॉलिथिन मल्च त्याचा वापर करा. तर जमिनीची हलवाहलव करा करू नका. मग याचा सांगण्याचा उद्देश असा आहे की जमीन जर तुम्ही हलवाहलव केली तर काय होतं की जमिनीमध्ये जो सेंद्रिय कर्ब असतो तो हलका असतो आणि सेंद्रिय कर्ब हा जमिनीचा आत्मा आहे आणि तो हलका असल्यामुळे जमिनीच्या वरच्या स्तरामध्ये असतो तो.
आणि त्यामुळं उन्हाळ्यामध्ये सूर्याच्या उष्णतेमुळे त्याचं विघटन होतं आणि तो उडून जातो, म्हणजे कमी होतो. आणि मशागत केल्यामुळं काय होतं की भुसभुशीतपणा आल्यानंतर ज्यावेळेस पावसाळ्यामध्ये पाऊस पडतो त्यावेळेस तो मातीबरोबर पाण्याबरोबर तो ऑर्गॅनिक कार्बन जो आहे, सेंद्रिय कर्ब आहे, तुमच्या जमिनीच्या बाहेर जातो आणि तुमची जमिनीची सुपीकता कमी होते. त्याचा याला उपाय काय, तर जमीन तुमची झाकून ठेवा. तर तुम्हाला इथे दिसतंय तुम्हाला की हे पीक झाकून ठेवतात जमीन ह्यांची, कशाने, एकतर ते ढेंच्याने झाकून ठेवतायत किंवा ह्या तणाने झाकून ठेवतायत
हे पाचटाचा आजचं
किंवा पाचरट टाकतायत, पाचरट पण टाकतायत पट्ट्यामध्ये.
हे पाचट.
जमीन हे झाकून ठेवतायत, पाचरट असेल किंवा बाकीच्या पिकाचे अवशेष असतील किंवा तण असतील यांनी हे झाकून ठेवतायत. आणि हे मल्चिंग केल्यामुळं काय होतं की तुमची जमीन झाकून जाते आणि सूर्याच्या सूर्याच्या उष्णतेमुळं हा जो सेंद्रिय कर्ब आहे हा झाकून ठेवल्यामुळं तो त्याचं विघटन होत नाही. मायक्रोरायझा एक मित्रबुरशी आहे आणि ती जमिनीमध्ये जिथं कमीत कमी मशागत केली आहे तिथं एवढे चांगलं काम करते की त्याची वाढ होते तिथं चांगली. आणि ती ही जी बुरशी आहे ती स्वतःचं स्वतः अन्न तयार करू शकत नाही. ती आपल्या पिकाचं मूळ असेल किंवा तणाचं मूळ असेल त्या तणाच्या मुळामध्ये घुसते आणि घुसल्यानंतर तिच्या असंख्य फांद्या बाहेर फेकते आणि या फांद्या ज्या आहेत परत ते फांद्या ह्या मुळावरून दुसऱ्या मुळावर, त्या मुळावरून दुसऱ्या मुळावर अशा तणाचा असो किंवा पिकाचा असो पसरत जातात. असं म्हणजे वेळ लांब असं गोल असं आळं तयार करतात ते. आणि ही बुरशी काय करते, जमिनीला जे अन्नद्रव्य पाहिजे ते ती तिथं शोषून आणून तिला देते. ही एक काम करते. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस पाऊस कमी असतो, दुष्काळ असतो, त्यावेळेस त्यावेळेस पिकाला पाणी जमा करून आणून दूरवरून पाणी जमा करून आणून देते आणि ते मुळाला देते, असं चांगलं काम करते. आणि ज्यावेळेस मशागत करतो आपण त्यावेळेस ही जाळं तुटतं, त्यामुळे मशागत करायची नाही. आणि तिला जिवंत मुळं लागतात, त्यामुळं तण उपटून घ्यायची नाही, तिला कट करून घ्यायची, म्हणजे त्याची मुळं जिवंत राहिली पाहिजेत, म्हणजे त्याचं जे घर आहे ते शाबूत ठेवायचं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस ऑर्गॅनिक कार्बन जास्त असतो त्यावेळेस मित्र बुरशी, मित्र जीवाणूची संख्या मोठ्या प्रमाणात असते, उपयुक्त जीवाणू, उपयुक्त बुरशीची संख्या जास्त असते आणि ते त्या पिकाला लागणारं जे अन्नद्रव्य आहे ते अवेलेबल फॉर्ममध्ये पाहिजे त्या फॉर्ममध्ये कन्व्हर्ट करून, रूपांतरित करून ते पिकाला देत असते. जिथं ऑर्गॅनिक कार्बन जास्त आहे तिथं जमिनीत फिक्स झालेले, स्थिर झालेले अन्नद्रव्ये ते पिकाला मिळण्याचं काम करत असतात. आणि ह्या उपयुक्त जीवाणूचं, बुरशीचं जे खाद्य आहे ते हा ऑर्गॅनिक कार्बन आहे, म्हणजे सेंद्रिय कर्ब आहे. म्हणजे सेंद्रिय कर्ब असेल तर रासायनिक खत टाकलेलं जसं त्या त्या स्वरूपात त्या मुळाला शोषून घेता येतात, त्याच्यावर ही बुरशी बॅक्टेरिया त्याच्यावर प्रक्रिया करतात आणि त्याला ते नंतर शोषता येतं, जसे तसं खत शोषता येत नाही. त्यामुळं ऑर्गॅनिक कार्बन हा जमिनीचा आत्मा आहे आणि हा जमिनीचा आत्मा जर आपल्याला चांगला ठेवायचा असेल, जमीन चांगली सुपीक करायची असेल तर तुम्हाला या मिनिमम टिलेज किंवा zero tillage किंवा srt मुळे तुम्हाला जमिनीतला सेंद्रिय कर्ब वाढवता येतो आणि जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढला की पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते जमिनीची. पाणीमधून जमिनीमधून पाणी निचरा होण्याचं प्रमाण जास्त हो होतं, जमिनीमध्ये अन्नद्रव्याचं प्रमाण वाढतं. अशी असंख्य कामं, जमिनीचा जो पोत आहे तो सुधारतो आणि आपल्या पिकाचं उत्पादन वाढतं. आणि ज्यावेळेस ऑर्गॅनिक कार्बन जास्त असेल त्यावेळेस तुमचं झाड जे आहे ते काटक बनतं, रोगकिडीचा त्याच्यावर प्रादुर्भाव होत नाही, त्याला ते रिस्पॉन्स देत नाही किंवा त्याला प्रतिकार कर शक्ती वाढते त्याची आणि त्यामुळे तुमच्या फवारण्यासुद्धा कमी होतात आणि सर्व प्रकारचे अन्नद्रव्य मिळाल्यामुळं त्या पिकाचं उत्पादन वाढतं. त्यामुळं झिरो टिलेजचा लोक शेतकऱ्यांनी अभ्यास केला पाहिजे आणि त्याप्रमाणे आपला काही क्षेत्र त्या त्याकडे वळवलं पाहिजे. धन्यवाद.